ही आहे आपली सूर्यमाला आणि या सूर्यमालेला बघून तुम्हाला स्वतः प्रश्न तयार करायचे आहेत आणि उत्तर तयार करायचे आहेत. Are you ready?
Yes. सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत?
आठ.
राईट.
सूर्यमालेत आपली पृथ्वी कितव्या क्रमांकावर आहे?
सूर्यमालेत आपली पृथ्वी तिसऱ्या क्रमांकावर आहे.
राईट.
सृष्टी असणारा ग्रह कोणता?
पृथ्वी.
राईट.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
राईट.
आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे?
बुध.
राईट.
सूर्यापासून सर्वात लांब ग्रह कोणता?
सूर्यापासून सर्वात लांब ग्रह नेपच्यून आहे.
राईट. आपल्या आपल्या सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता?
शुक्र.
शुक्र.
आपल्या सूर्यमालेत हिरवा ग्रह कोणता?
युरेनस. आपल्या सूर्यमालेत सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु.
लाल रंगाचा ग्रह कोणता?
मंगळ.
कडा असणारा ग्रह कोणता?
शनी.